नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी या दिवशी कार्तिक पौर्णिमा आहे आणि ही कार्तिक पौर्णिमाच्या दिवशी तुम्हाला जवळपास कुठेही कार्तिक स्वामींचे मंदिर असेल तिथे जाऊन हा उपाय करायचा आहे. जर का मंदिर नसेल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन देखील हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो आणि आपल्या जीवनात वेगळे असे बदल घडून येतात. कार्तिक पौर्णिमाच्या दिवशी कार्तिक स्वामींचे हे आशीर्वाद मिळवण्याची ही संधी आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी कार्तिक पौर्णिमा साजरी करावी आणि हा मोरपिसाचा उपाय हा नक्की करावा. मंडळी, पौर्णिमा आहे म्हणून या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स सर्व घर हे स्वच्छ करून घ्यावे. फरशी ही मीठ आणि हळद आणि लिंबू पिळून फरशी पुसून घ्यावी आणि नंतर तुम्ही उंबऱ्यावर हळदीचे लेपन लावावे, दरवाजावर स्वास्तिक काढावे, दारात दिवे लावावे. हे तुम्ही लवकर करा, सकाळी लवकर उठून करून घ्यावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात हळद आणि थोडेसे तीळ टाकून आंघोळ करून घ्यावी आणि नंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्ही तुमची सूर्याला अर्घ द्यावा. सूर्याला अर्घ देताना पाण्यामध्ये पांढरे तीळ हे टाकावेत आणि थोडीशी हळद टाकावी. त्याच्यानंतर तुम्ही तुमची नित्य सेवाही करून घ्यावी. महा महादेवाची, भगवान विष्णूची आणि माता पार्वती आणि महालक्ष्मीची देखील तुम्ही या दिवशी पूजा करून घ्यावी. कार्तिक पौर्णिमा म्हणजे कार्तिक स्वामींची आपण या दिवशी पूजा करायची असते. कार्तिक स्वामी हे भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पुत्र आहेत. त्यामुळे आपण या दिवशी भगवान शंकरांची आणि माता पार्वती पार्वतीची देखील पूजा करायची आहे. या दिवशी देवदिवाळी आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी सकाळी आंब्याचे तोरण देखील आपल्या मुख्य दरवाजाला लावावे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमची संध्याकाळी दिवसभर तुम्ही जशी दिवाळी साजरी करता त्यानुसार तुम्ही घरचे वातावरण आनंदी आणि प्रसन्न असे ठेवावे. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन दिवे लावावेत किंवा कुठल्याही मंदिरात जाऊन दिवे लावावेत. या दिवशी दीपदान नक्की करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या इथे जवळपास कार्तिक स्वामींचे मंदिर तर जिथे असेल तर तिथे जा आणि तुम्ही तिथे जाऊन कार्तिक स्वामींच्या मंदिरात दिवे लावा. तुमच्या इथे जर का कार्तिक स्वामींचे मंदिर नसेल तर तुम्ही या दिवशी स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन, केंद्रात जाऊन देखील तिथे दिवे लावू शकता आणि आपल्याला हा मोरपिसाचा उपाय देखील तिथे तुम्ही करू शकता. कार्तिक स्वामींचे मंदिर भेटले तर हे चांगलेच आहे, पण आपले स्वामी महाराजांच्या मंदिरात, केंद्रात देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही स्वामींच्या मंदिरात, स्वामी समर्थांच्या मंदिरात जाताना किंवा कार्तिक स्वामींचे मंदिर तुमच्या इथे असेल तर तिकडे जाताना तुम्ही आधी नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती आणि थोडी फुले घेऊन जायचं आहे, कारण त्यांचा आपल्याला या दिवशी सन्मान करायचा असतो, मान सन्मान करायचा असतो. त्याच्यासाठी तुम्ही या दिवशी नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फुले ही जाताना घेऊन जा. आणि तुम्हाला जाताना अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला मोराचे पीस हे घेऊन जायचं आहे. मोराचे पीस हे तुम्ही तुम्हाला जिथे तुमच्या घरात कुठे कुठे मोराचे पीस लावायचे आहे ते ठरवा आणि तेवढे मोराचे पीस घेऊन जा, नाहीतर तुम्ही दोन देखील मोराचे पीस घेऊन जाऊ शकता. तुम्ही मंदिरात गेल्यावर किंवा स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मंदिरात गेल्यावर तिकडे तुम्हाला हे तुमचे नारळ, अगरबत्ती, खडीसाखर आणि पुष्प हे त्यांच्या चरणाजवळ ठेवायचे आहे. आणि तुमची तुम्ही जेवढे मोरपीस घेतले आहे, एक, दोन, तीन, तुम्हाला किती पाहिजे असेल तेवढे, पण शक्यतो दोन मोरपीस घेतले तरी चालेल. ते मोरपीस तुम्ही स्वामींच्या चरणाजवळ ठेवावे. हे मोरपीस त्यांच्या चरणांना स्पर्श झाले पाहिजे अशा पद्धतीने ठेवावे. हे मोरपीस कार्तिक स्वामींच्या देखील मंदिरात ठेवले तरी चालते, कारण कार्तिक स्वामींच्या मंदिरात देखील हा उपाय आपल्याला करायचाच आहे. जर का कार्तिक स्वामींचे मंदिर नसेल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन हा उपाय करू शकता. हे मोरपीस स्वामीच्या कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात तुम्ही ठेवले असेल किंवा स्वामी समर्थांच्या मंदिरात ठेवले असेल, ते फक्त त्यांच्या चरणांना स्पर्श झाले असेल असे पद्धतीने तुम्ही ठेवावे. नंतर तुम्ही तिथे बसून तुम्ही तुमच्या प्रार्थना अडचणी सांगा आणि स्वामी महाराजांना आणि कार्तिकी स्वामींना प्रार्थना करा की तुमच्या अडचणी, तुमची संकट किंवा तुमचे जे काही दुःख असेल ते तुम्ही त्यांना सांगा आणि ते दूर करण्यासाठी दूर करा अशी त्यांना प्रार्थना करा. प्रार्थना झाल्यावर तुम्ही तिथेच बसून किंवा तुमच्या घरी देखील या मंत्राचा, कार्तिकीय गायत्री मंत्राचा हा तुम्ही स्तोत्राचे पठण करावे. मंत्र हा बोलावा. मंत्र म्हणजे ओम तत्पुरुषाय विद्महे महासैन्याय धीमहि तन्नो स्कंदा प्रचोदयात. आणि कार्तिकेय तारक मंत्र हा ओम कार्तिकेय नमः याचा समावेश होतो. हे मंत्र स्वामी कार्तिकेय यांना समर्पित आहेत. तुम्ही या मंत्राचा जप केल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होतो, तुमचे रक्षण होते, भूते, वाईट नजर आणि वाईट स्वप्नांपासून रक्षण मिळते. नेतृत्व आणि विजय हे मंत्र तुम्हाला नेता बनवण्यास आणि विजय प्राप्त करण्यास मदत करतात. तसेच सकारात्मकता देखील या मंत्राने आपल्याला निर्माण होते आणि मानसिक शांती देखील मिळते. विजय आपल्याला प्रत्येक कामात यश हे प्राप्त होते. भगवान कार्तिकेय हे विजयाचे देव असल्याने ते त्यांच्या भक्तांमध्ये नेता होण्याचा आणि विजयी होण्याचा मान वाटून देत असतात. आता तुम्ही जे काही मोरपीस हे स्वामींच्या चरणाजवळ ठेवले असेल त्यातले एक मोरपीस हे तिथेच मंदिरात ठेवायचे आहे आणि बाकीचे मोरपीस हे तुम्ही घरी घेऊन यायचे आहे. आता तुम्ही जेवढे मोरपीस घरी घेऊन आला असेल तर ते मोरपीस तुम्हाला तुमच्या आधी तुमच्या मुलांच्या जिथे अभ्यास करतात त्यांच्यासमोर लावायचे आहे. त्याच्यामुळे त्यांची सकारात्मकता वाढते आणि त्यांचे अभ्यासात लक्ष केंद्रित होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांच्या रूममध्ये जिथे अभ्यास करतात तिथे त्यांच्यासमोर एक मोरपीस लावायचा आहे. दुसरे मोरपीस तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर देखील तुम्ही लावू शकता, कारण घराच्या मुख्य दरवाजावर मोरपीस लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात येत नाही. आणि नंतर दुसरे मो मोरपीस हे तुम्ही दक्षिण दिशेला देखील लावा लावू शकता. आणि नंतर अजून जर का तुमच्याकडे मोरपीस असतील तर तुम्ही एक मोरपीस हे तुमच्या तिजोरीत ठेवावे. त्यामुळे देखील तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही जर का मोरपीस लावले तर तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील, वास्तुदोष देखील दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असतील तर ते निघून जाण्यास मदत होईल. त्यामुळे तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला हा मोरपीस नक्की लावावा. मुलांमध्ये अभ्यासात लक्ष लागत नसेल, त्यांची स्मरणशक्ती वाढवायची असेल तर तुम्ही तुम्ही कार्तिक स्वामींचे प्रज्ञाविविध स्तोत्राचे पठन मुलांकडून करून घ्या. त्यामुळे देखील तुमच्या मुलांच्या अभ्यासात फरक पडतो. प प्रज्ञा विविध स्तोत्र हे स्मरणशक्ती वाढवते, अभ्यास करायला चालना मिळते. तसेच कार्तिक पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी मुलांना अभ्यासात लक्ष लावण्यासाठी प प्रज्ञा विविध स्तोत्राचे पठण तुम्ही नक्की करून घ्या. त्याच्यानंतर पौर्णिमा आहे तर तुम्ही या दिवशी चंद्राला देखील अर्घ्य द्यायचा आहे. चंद्राला तुम्हाला तुम्ही पौर्णिमेचा उपवास पकडो किंवा न पकडो, या दिवशी तुम्ही चंद्राला अर्घ हा द्यायचा आहे. अर्घ देताना पाण्यामध्ये कच्चे दूध, पाणी आणि थोडेसे अक्षदा टाकून अर्घ द्यायचा आहे आणि अर्घ देताना ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यामुळे तुमच्या कुंडलीत जर का चंद्र हा कमजोर असेल तर तो मजबूत होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही पौर्णिमेला प्रत्येक महिन्याच्या जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला तुम्ही चंद्राला अर्घ नक्की द्यावा आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. तर मंडळी, अशा प्रकारे कार्तिक पौर्णिमा ही कशी साजरी करावी, कार्तिक पौर्णिमाच्या दिवशी कार्तिक स्वामींचे आपण कसे पूजन करावे, त्यांची कुठल्या मंत्राचा जप करावा आणि त्याच्यानंतर कार्तिक स्वामींचे आपण जप केल्यामुळे आपल्याला यश प्रगती ही प्राप्त होते हे आपण बघितलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पुन्हा नीट ऐका आणि त्यानुसार तुम्ही पूजा करा आणि स्वामींचा आशीर्वाद मिळवा. तर मंडळी, असा हा कार्तिक पौर्णिमेविषयी आजचा व्हिडिओ होता. आजचा व्हिडिओ, आजची सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.